ताटामध्ये चटपटीत लिंबाचं लोणचं जर असेल तर जेवणाची चव अगदी दुप्पट होते, नाही का? नमस्कार मंडळी, मी अनिता, बकुबाई किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी लिंबाचं लोणचं घालते. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करावी, कारण या पद्धतीने माझी आई, आजी, मावशी लोणचं घालायच्या आणि फ्रीज तेव्हा काही नव्हतं, पण फ्रीजशिवाय सुद्धा दोन वर्ष अगदी आरामात टिकायचं. आणि म्हणून म्हटलं ही रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करावी. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या शेजारच्या ताईंनी खूप मला लिंब दिलेत, त्यातले मी दीड किलो लिंब घेतलेत. लिंब घेताना लोणच्यासाठी पिवळे बघून घ्यायचे आणि पातळ सालीचे घ्यायचे. लिंब स्वच्छ धुवून घेतले मी आता आणि चाळणीवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. लिंब आपल्याचं छान धुवून झाले, एका कॉटनच्या कपड्याने मी छान पुसून घेते. लक्षात ठेवा, पाण्याचा जरा पण अंश नसला पाहिजे, असे लिंब पुसून घ्या. इथून पुढचे सगळे भांडे आपण जे वापरू ते कोरडे करूनच वापरायचे. पाण्याचा जरा पण अंश जर असला तर लिंबाचं लोणचं लवकर खराब व्हायला खराब होतं. आणि शक्यतो करून स्टीलची सुरी वापरा लिंब कट करण्यासाठी. इथे मी एका लिंबाचे आठ फोडी करते, तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही चार पण करू शकता. या पद्धतीने मी सर्व लिंब कट करून घेते. आता आपले लिंब कट झाले, एका भांड्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी लिंबाच्या फोडी केल्या. एका टोपावर चाळण ठेवले आणि हलकसं पिळून त्यातल्या ब्या काढून घ्यायच्या. जास्त लिंबाचा रस राहिला तर आपण मीठ हळद जेव्हा चोळतो तेव्हा बरंचसं पाणी सुटतं, त्यामुळे हलकसं आपल्याला लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. खूप जास्त लिंबाचा रस काढायचा नाही. पाच चमचे मोठे मी इथं मीठ घेतले आणि दोन चमचे हळद घेतले. मीठ हळद आपल्याला प्रत्येक फोडीला छान चोळून घ्यायचे. सर्व फोडींना व्यवस्थित मीठ आणि हळद चोळून झाले. आता आपण याला डब्यात भरून ठेवूया.
त्यासाठी काचेचा, चिनी मातीचा किंवा प्लॅस्टिकचा डबा वापरा. शक्यतो करून काचेचे आणि चिनी मातीचे डबे वापरा, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी प्लॅस्टिकचाच वापरला. आता याला आठ दहा दिवस आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे फोडी मुरण्यासाठी. हे बघा, आपल्या आता छान फोडी मुरल्या आहेत. मी रोज अशा प्रकारे हलवून घ्यायचे. असं हलवल्यामुळं काय होतं की मस्त आपल्या फोडी एकसारख्या मीठ आणि हळदीमध्ये मिक्स होतात. आता आपण लोणचं घालायला सुरुवात करूया. ते तेल छान गरम करून घेतलंय मी. तर तेल गरम झालं, आपण एक साईडला ठेवून देऊया. आणि एक कढई घेतली आहे. तापलेल्या तेलामधलेच आपण दोन तीन चमचे तेल घेऊया. अर्धी छोटी वाटी लसूण मी कट करून घेतलाय. याला छान परतून घेऊया. खूप लाल लसूण नाही करायचं, फक्त हलकंसं परतून घ्यायचं आहे. दोन चमचे लवंग घेतले. ह्या चमच्याने मी दोन चमचे लवंग घेतलेत. मीडियम साईजचा चमचा आहे. इथून सर्व वस्तू जे आपण घेऊया ह्या चमच्यानेच मोजून घेतल्यात. तीन चमचे मी कुटून घेतले बडीशोप खलबत्त्यामध्ये आणि दोन चमचे काळे मिरी ते देखील कुटून घेतलेत. दोन चमचे मेथी घेतले, ते पण आपण कुटून घेतल्यात. शंभर ग्रॅम राईची डाळ घेतले, छान परतून घ्यायचे. आपल्याला अजून राईची डाळ हवी होती पण कमी पडली माझ्याकडे, जेवढी होती मी तेवढीच वापरली. एक चमचा हिंग घातलाय. आता याला आपण थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर तीन चमचे लाल तिखट घेतलंय मी, एक चमचा हळद, एक चमचा मीठ घेतलंय, तीन चमचे तयार रेडीमेड मसाला भेटतो लोणच्याचा तो घेतलाय. आता याला आपण मिक्स करून घेऊया छान. पावडर मसाले आपण थंड झाल्याच्या नंतर फोडणीत तेव्हा टाकलेत. आता संपूर्ण फोडणी आपली थंड झाल्याच्या नंतरच ह्या फोडणीवर आपल्याला टाकून घ्यायचे. जर गरम फोडणी आपण याच्यावर टाकली आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यासाठी संपूर्ण फोडणी थंड झाल्यावरच आपल्याला हा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये आपण काही लोणच्याच्या फोडी टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला वाया जाणार नाहीये. आता छान मिक्स करायचं याला. हाताने आपण मसाला चोळून घेऊया. ते छान मिक्स झालंय.
आता आपण काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवूया. लक्षात ठेवा, काचेची किंवा चिनी मातीची बरणी इथं वापरा आणि कोरडी असावी. बरणी धुतल्याच्या नंतर तिला छान ऊन द्यायचं. अर्ध लोणचं आपलं भरून झालंय. थंड झालेलं तेल आता आपण इथं वतून घेतोय. त्यानंतर बाकीच्या फोडी आपण टाकणार आहोत. मिक्स करायचं आहे. त्यानंतर राहिलेल्या फोडी आपण याच्यात टाकून घेऊया. फक्त आता एक काळजी घ्यायची, तुम्हाला आठ दिवसासाठी लोणचं वेगळं लागेल रोजचं वापरण्यासाठी, ते काढून घ्यायचं आणि बाकीचं झाकण लावून ठेवून घ्यायचं. कोरडा चमचा वापरायचा आहे.